मित्रांनो, बहुचर्चित rekha jare hatyakand प्रकरणातला आरोपी सागर भिंगारदिवे गेल्या अनेक वर्षांपासून कोठडीत होता. मात्र नुकतंच वीस जूनला न्यायालयाने त्याचा जामीन मंजूर केलाय. ही बातमी त्याच्या समर्थकांमध्ये वाऱ्यासारखी पसरली आहे. मग काय, आता आपला भाई तुरुंगातून बाहेर येणार म्हटल्यावर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि समर्थकांमध्ये एक वेगळीच ऊर्जा आली आहे. त्यांनी थेट सागर भिंगारदिवेच्या स्वागतासाठी जंगी मिरवणुकीची तयारी केली. पुढे आरोपी सागरला अहिल्यानगरच्या सबजेलमधून सोडवण्यात आलं. त्यावेळी त्यानेच तुरुंगातून बाहेर पाऊल ठेवताच बाहेर जमलेल्या जमावाने पोलिसांसमोरच खांद्यावर घेऊन त्याची मिरवणूक काढली होती. याचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर भयानक व्हायरल झाला होता. हा पण याचा आनंद त्याच्या मनात पा फार काळ राहिला नाही, कारण त्याचा हा कार्यक्रम बघून तिथे असलेल्या पोलिसांनी सागर भिंगारदिवेसोबत त्याच्या सत्तर ते ऐंशी समर्थकांवरही अहिल्यानगरच्या कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलाय. सागर भिंगारदिवे हा यशस्विनी महिला ब्रिगेडच्या अध्यक्षा rekha jare यांच्या हत्याकांडातील आरोपी आहे. तीस नोव्हेंबर दोन हजार वीसला नगर पुणे महामार्गावरील जातेगाव घाटामध्ये rekha jare यांच्या हत्येची सुपारी घेऊन त्यांचा खून करण्यात आला होता. यात नामांकित वृत्तसंस्थेचा सं संपादक आरोपी balbothe हा मुख्य आरोपी असल्याचा त्याच्यावर आरोप आहे. balbothe हे सध्या अटकेत असून त्यांनीच rekha jare यांच्या हत्येची सुपारी सागर उत्तम भिंगारदिवे याला दिली होती. पुढे सागर याने ते काम आदित्य चोळके याला दिलं आणि ठरल्याप्रमाणे त्यांनी rekha jare याची हत्या केली. पण त्या हत्येचं कारण काय होतं? rekha jare त्या संपादकाशी त्यांचा काय संबंध? तीस नोव्हेंबर दोन हजार वीसला नेमकं काय घडलं होतं? सविस्तर जाणून घेऊया आजच्या माहितीच्या आधारावर. नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तारीख होती तीस नोव्हेंबर दोन हजार वीस, सोमवारचा दिवस होता. सगळीकडे रात्रीची भयान शांतता होती. जेव्हा र- rekha jare या त्यांच्या कुटुंबासोबत स्वतःच्या गाडीने पुण्याहून अहिल्यानगरकडे येत होत्या, त्यावेळी त्यांच्यासोबत मुलगा, त्यांची आईसुद्धा होती. त्याच्या व्यतिरिक्त बाल विकास प्रकल्प अधिकारी विजयमाला माने ही त्यांच्यासोबत होत्या. हे चौघेही एकाच गाडीने प्रवास करत होते.
प्रवासादरम्यान अहिल्यानगरमधील पारनेर तालुक्यात असणाऱ्या जातेगाव घाटामध्ये त्यांची गाडी आली. तिथे काच बाईकला लागल्यामुळे जरे मायलेकांशी दुचाकी स्वार स्वाराचा वाद झाला. पुढे याच दुचाकीवर असणाऱ्या हल्लेखोरांनी दा धारदार शस्त्राने rekha jare यांच्यावर वार केले. त्यांचा गळा चिरला. या हल्ल्यामध्ये त्या गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यांना तातडीने उपचारासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. सुरुवातीला रोड रेज म्हणजेच रस्त्यावरील चालकामधील वादातून ही हत्या झाल्याचा अंदाज बांधला जात होता. मात्र त्यानंतर ही हत्या थेट एका भयंकर मोठ्या हत्याकांडात बदलली. त्याचं झालं असं की त्याआधी हत्या प्रकरणामध्ये तिघा आरोपींना अटक केली होती. त्यांच्या अटकेनंतर आणि त्यातील प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांच्या जबाबानंतर महत्त्वाचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले. त्यात सुपारी घेऊन यशस्विनी महिला ब्रिगेडच्या अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्ता rekha jare यांची हत्या झाल्याचं समोर आलं. या हत्याकांडामध्ये फिरोज शेख, ज्ञानेश्वर शिंदे, आदित्य चोळके, सागर उत्तम भिंगारदिवे, ऋषिकेश उर्फ तप्पा वसंत पवार या पाच आरोपींचा अटक केली होती. सर्व आरोपी नगर जिल्ह्यातील आहेत. या आरोपींकडून मिळालेल्या माहितीनुसार या हत्येची सुपारी ही बोठे आणि सागर भिंगारदिवे यांनी दिल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. त्यानुसार त्यातील बोठे याने तीस नोव्हेंबर दोन हजार वीसला सुपारी देऊन जरे यांची नगर पुणे महामार्गावरील जातेगाव घाटात हत्या घडवून आणली होती. यासाठी बोठेने भिंगारदिवेला सुपारी दिली होती. भिंगारदिवेने फिरोज शेख, ज्ञानेश्वर शिंदे यांच्यावर ते काम सोपवलं. त्यांनीही ठरल्याप्रमाणे घाटामध्ये दुचाकी आडवी लावून जरे यांची कार अडवली आणि गळा चिरून त्यांची हत्या केली. यातला सागर भिंगारदिवे हा नुकताच तुरुंगातून जाम जामिनावर बाहेर आलाय. त्याला न्यायालयाने त्याचा जामीन मंजूर करताच तुरुंगाबाहेर त्याच्या समर्थकांनी भली मोठी गर्दी केली. तिथे जंगी मिरवणूक काढली गेली. खांद्यावर घेत चारचाकी वाहनातून त्याचा जय जयकारही केला गेला. त्याचे व्हिडिओ काढले आणि ते व्हायरलही केले. त्यावेळी बोट बोटे यांनी या सागर भिंगारदिवे याला हाताशी धरून जरे यांच्या हत्येचा कट रचला होता. आधी चोवीस नोव्हेंबरला करंजे घाटामध्ये जरे यांच्या कारचा अपघात घडवून घातपात करण्याचं ठरलं. मात्र आरोपीचा हा डाव फसला. त्यानंतर तीस नोव्हेंबर ही तारीख निश्चित करण्यात आली. त्यावेळी बोठे याने या कामासाठी सागर उत्तम भिंगारदिवे याला सुपारी दिली. पुढे भिंगारदिवे याने हे काम आदित्य चोळक याला दिलं आणि ठरल्याप्रमाणे rekha jare यांची हत्या केली. हत्येच्या काही दिवसातच बोठे याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. दुसरीकडे आपल्यावर एफ आय आर दाखल झाली हे कळताच बोठेने पळ काढला.
चौऱ्याऐंशी दिवस तो पोलिसांना गुंगारा देत होता. इकडे तिकडे तोंड लपवत फिरत होता. त्याच्या शोधासाठी पोलिसांनी पाच पथकं त्याच्या मार्गावर लावली. त्याआधी बोटेने पोलिसांची दिशाभूल केली. rekha jare यांची हत्या झाल्यानंतर त्यांचा मृतदेह ज्यावेळी नगरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी आणण्यात आला होता, त्यावेळी balbothe बराच काळ स्वतः जिल्हा रुग्णालयात उपस्थित होता. तो जरे यांचा लहान मुलगा आणि त्याच्या आईचं सांत्वन करत होता. पोलीस जरे यांच्या नातेवाईकांकडून माहिती घेत असतानाही बोटे सावलीसारखा तिथेच उपस्थित होता. तो प्रत्येक माहितीकडे अगदी बारकाईने लक्ष ठेवत होता आणि तेव्हापासूनच बोटे याच्याबद्दल शंका निर्माण झाली होती. दुसरीकडे अटकेत असलेल्या आरोपींनी बोटे याचे नाव घेतल्याने तो फरार होता. दोन तीन महिन्यापासून तो पोलिसांना चकवा देत होता. त्याच्या अटकेसाठी पोलिसांनी त्याच्या घराची झडतीही घेतली, मात्र तो काही काळ मिळाला नाही. शेवटी पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांनी त्याच्या शोधासाठी पाच पथकांची नियुक्ती केली होती. पुढे तीन महिन्याचा शोध मोहिमेनंतर बोटे हैदराबाद येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर शोध पथकांनी पाच दिवस हैदराबादमध्ये ऑपरेशन राबवलं आणि चोवीस तास कारवाई करून बोटेच्या मुसक्या आवळण्यात आल्या. त्याला फरार होण्यास मदत करणाऱ्या इतर सहा आरोपींनाही अटक करून त्यांच्यावर न्यायालयासमोर त्यांना हजर करण्यात आलं, अशी माहिती तपास अधिकारी अजित पाटील यांनी दिली आहे. आता या हत्येचं कारण म्हणाल तर पोलिसांनी दाखल केलेल्या दोषारोप पत्रामध्ये बोटे यांचे rekha jare यांच्याशी प्रेमसंबंध होते. या प्रेमसंबंधामुळे आपली बदनामी होईल या भीतीपोटी बोटे यांनी जरे यांच्या हत्येची सुपारी दिली असं म्हटलं जातंय. बोटे आणि जरे यांचे प्रेमसंबंध यांच्यात वारंवार होणारी वादावादी आणि त्यातून निर्माण होणाऱ्या बदनामीच्या भीतीपोटीच हे हत्याकांड घडले असल्याची तपासी अधिकारी पाटील यांनी दोषारोप पत्रात म्हटलंय. मित्रांनो, बोटे हा नगरचा एका दैनिकाचा संपादक होता. मात्र rekha jare हत्याकांडामुळे तो फक्त संपादकच नाही तर हत्येचा मूळ सूत्रधारही बनला होता. बोटे हा पूर्वी स्वतः क्राइम रिपोर्टर होता. वकिलीची पदवी सोबत त्याने पीएचडी मिळवली होती. पुढे विद्यापीठाचा अभ्यास मंडळावरही त्याची नियुक्ती होती. प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून तो समाजात वावरत होता. मात्र आता तो खुनाचा मास्टरमाइंड म्हणून समोर आलाय. त्याच्यावर तीन गुन्हे दाखल झालेत. rekha jare यांचा खून, एका महिलेचा विन विनयभंग तर एका महिलेकडे खंडणी मागितल्याचे गुन्हे दाखल करण्यात आले. त्या सर्व गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यामध्ये नोकरी घालवण्याची भीती घालून दहा लाख रुपयाची खंडणी मागितल्याप्रकरणी आरोप एका महिलेने केला असून नगरच्या तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये बोटेंवर खंडणीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. असा आहे बोटे आणि त्याने घडवून आणलेला हत्याकांड. तुमचं याबद्दल काय म्हणणं आहे? तुमचे काय मतं आहेत? तुमचे काय प्रतिक्रिया आहेत? तर rekha jare यांची दोन हजार वीसमध्ये जो हत्याकांड घडून आणला होता, जो हत्या झाली होती त्यांची, त्यावरच्या आरोपीला आता जी मिळा आता जामीन मंजूर झालेला आहे, त्यावरून त्यांनी जो धुमाकूळ घातलेला आहे, त्याचा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्या त्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते देखील मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.